बातमी आहे वंचित संदर्भात. वंचितची गुरुवारपासून आरक्षण बचाव यात्रा निघणार आहे. चैत्यभूमीवरून यात्रेला सुरुवात होणार आहे. संभाजीनगरमध्ये 7 ऑगस्टला या यात्रेचा समारोप होईल. वंचितची आजपासून आरक्षण बचाव यात्रा ही निघणार आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र आपल्या सोबत जोडलेलेच आहेत. महेंद्र, आपले प्रतिनिधी महेंद्र आपल्या सोबत जोडलेत. महेंद्र, आरक्षण बचाव यात्रा निघणार आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, नक्कीच आज वंचित बहुजन आघाडीकडून जी दादर चैत्यभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ते स्मृतीस्थळ आहे तिथून ही यात्रा निघणार आणि यात्रेचा आजचा सुरुवात आहे तो मुंबईतून चैत्यभूमी, त्यानंतर Pune आणि संध्याकाळी कोल्हापूर, कोल्हापुरात हा मुक्काम असणार आहे. एकंदरीत ही जी यात्रा आहे, आरक्षण बचाव यात्रा, ही यात्रा 25 जुलै पासून म्हणजे आजपासून 7 ऑगस्ट पर्यंत संपूर्ण राज्यभर काढण्यात येणार आहे. त्यामुळे पक्षातील नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना मोठ्या संख्येने सहभागी होण्याचाही प्रकाश आंबेडकर यांनी विनंती केली आहे. त्याचबरोबर राज्यातील जे महत्वाचे नेते आहेत, शरद पवार असतील, छगन भुजबळ असतील, खासदार अमोल कोल्हे असतील, बाळासाहेब थोरात असतील, पंकजा मुंडे असतील, ओबीसी संघाचे जे प्रदीप ढोबळे असतील, अशा सगळ्या जे मोठ्या नेत्यांनाही त्यांनी पत्र लिहून या यात्रेत सहभागी होण्याची विनंती केली आहे. मात्र हे सगळे या यात्रेत सहभागी होणार का हे पाहणं महत्वाचं राहील. त्याचबरोबर ओबीसी आरक्षण वाचले पाहिजे, SC ST आणि शिष्यवृत्ती यांची दुप्पट झाली पाहिजे, जे मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी ही आरक्षण यात्रा असणार आहे. नीलम,
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.